मी आज तुळशीच्या पानांचा चहा बनवणार आहे. तुळस ही आपल्या प्रत्येकाच्या दारी लावलेली असते, त्यामुळे ह्याची पानं काढून आपण कधी पण चहा करून पिऊ शकतो. तुळशीच्या पानांचा उपयोग सर्दी, खोकला, घसा खवखवणे, दमा आणि रोगप्रतिकारक क्षमता वाढवणे याचा उपयोग होतो. मी आता गॅस चालू केला आहे, टोप तापत ठेवला आहे आणि त्याचं पाणी ओतते मी. साधारण मी दीड पेला पाणी घेतलं आहे. याच्यामध्ये आता मी तुळस आहे ना, तुळशीची पानं मी बारीक करून घेतलेली आहेत, दहा पानं घेतलेली आहेत मी. मी आता याच्यामध्ये एक चमचा चहा पावडर टाकते. चहा पावडर आपल्याला कमीच टाकायची आहे. आता मी याच्यामध्ये दोन चमचे साखर टाकते. मी आता थोडंसं किसून आलं टाकते, किसलेलं. आता याला चांगली उकळी यायला द्यायची आहे. चहाला आता उकळी आली आहे, अजून थोडा वेळ मी ठेवते आहे. चहा आता झालेला आहे. मी आता ओतते, गॅस बंद करते. मी ओतून घेते आता. हा चहा तुम्ही असं असंही पिऊ शकता. मी आता ह्याच्यामध्ये दूध घालते आहे. हे आता आपण उकळी आली आहे, मी आता हे गाळून घेते आहे. गॅस बंद केलाय. हा आता दोन प्रकारचा चहा झालेला आहे. हा कोरा चहा आहे ना, त्याच्यामध्ये साखर न घालता तुम्ही थंड झाल्यावर मध टाकून पिऊ शकता. त्याचा उपयोग छान होतो मधाचा पण खोकला सर्दीवर.